पाण्याचा हंडा डोक्यात घालून पोटच्या मुलानेच केला आईचा खून. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तासाभरात आरोपी मुलाला घेतले ताब्यात. दहिवडी पोलिसांची पुन्हा एकदा तत्पर कारवाई. पाहूया सविस्तर बातमी. आई आणि मुलाच्या प्रेमळ नात्याला क्रूरतेची काळीमा फासणारी ही घटना माण तालुक्यातील पिंगळी बुद्रुक येथे घडली. विशाल आनंदराव जाधव वय चौतीस हा रोज दारू पिऊन घरी यायचा. शुक्रवारी रात्री देखील तो दारू पिऊनच घरी आला होता. पावणे दहाच्या सुमारास त्याने घरी येऊन आईला जेवायला मागितले. आई त्यावेळी झोपली होती, म्हणून आईने त्याला हाताने घेऊन खा असे सांगितले. आई असे म्हणताच डोक्यात नशा असलेल्या त्याने आईसोबत भांडायला सुरुवात केली. यावेळी झालेल्या वादात त्याच्या मस्तकाच्या नसानसात दारू पूर्णपणे भिनली होती. त्यामुळे त्याने जन्मदात्या आईवर हात उचलण्याचे धाडस केले. घरात असलेला पाण्याचा हंडा घेऊन आईच्या डोक्यावर त्याने जोरदार सलग प्रहार केले. प्रहार एवढे जबरदस्त होते की त्यात त्या जन्मदात्रीच्या डोक्याला गंभीर इजा झाली. हा प्रकार दहिवडी पोलिसांना कळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी गंभीर जखमी झालेल्या संगीता आनंदराव जाधव वय अठ्ठेचाळीस यांना दहिवडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. ग्रामीण रुग्णालयातून त्यांना सातारा येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र सातारा येथे संगीता जाधव यांना मृत घोषित करण्यात आले. दहिवडी पोलिसांनी जन्मदात्या आईच्या डोक्यात हंड्याने वार करणाऱ्या नराधम मुलास तासाभरातच ताब्यात घेतले. ही घटना घडल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांनी भेट दिली. माणुसकी आणि आई मुलाच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या या घटनेने संपूर्ण माण तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक Akshay Sonawane, Dahiwadi police station. Dahiwadi police station हद्दीमध्ये काल दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिराच्या सुमारास एक घटना घडलेली आहे. यामध्ये जन्मदात्या आईचाच त्याच्या मुलाने निर्घृण खून केलेला आहे. या घटनेची हकीकत अशी आहे की यातील आरोपी मुलगा नामे विशाल आनंदराव जाधव हा दारू पिऊन घरी आल्यानंतर त्याने त्याची आई जी मयत आहे संगीता आनंदराव जाधव हिला जेवण मागितले. त्यावेळेस या आईने मुलगा दारू पिलेला आहे त्यामुळे त्याला तू तुझ्या हाताने जेवण घे असं सांगितल्यानंतर या मुलाने या आईला शिवीगाळ आणि मारहाण करण्यास चालू केली. सदरचा वाद इतक्या टोकाला गेला की त्या मुलाने स्टीलच्या हंड्याने या स्वतःच्याच आईच्या डोक्यामध्ये जबरी प्रहार केला आणि त्यामध्ये ही महिला म्हणजेच या महिता मयत संगीता जाधव ही या गंभीर जखमी झाल्या. त्यांना पहिल्यांदा दहिवडी येथील ग्रामीण रुग्णालय, त्यानंतर सातारा सिव्हिल येथे नेल्यानंतर मृत घोषित करण्यात आले. या अनुषंगाने दहिवडी पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील जो संशयित आरोपी आहे विशाल आनंदराव जाधव, हा याने गुन्हा केल्यानंतर तो लपून बसलेला होता. त्याला आम्ही अवघ्या या घटनेच्या नंतर एक तासामध्ये लपून बसलेल्या ठिकाणावरून ताब्यात घेतलेला आहे. त्याची पुढील अटकेची कार्यवाही, त्याचबरोबर त्याला माननीय न्यायालयामध्ये आम्ही मुदतीत हजर करीत आहोत. सदरची ही संपूर्ण कामगिरी सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सर, अपर पोलीस अधीक्षक Vaishali Kadukar madam, D Y S P Y Ashwini Shendge madam यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे. त्याचबरोबर या आरोपीला पकडण्याकरिता मी स्वतः, त्याचबरोबर आमचे दुय्यम अधिकारी यशवंत जामदार, त्याचबरोबर गाढवे मेजर, त्यानंतर दडस मॅडम, चालक खाडे मेजर अशा सर्वांनी मेहनत घेऊन त्याला ताब्यात घेऊन अटक केलेली आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.